विषय काय माहिती आहे, एवढा भारी प्लेस आहे की नाही, शपथ मी तर पहिल्यांदा आलोय आणि एवढं भारी वाटायला लागले असं मी पहिल्यांदाच बघितले. म्हणजे तर किती मासं घालतो बघा ह्याच्यामध्ये. तर मित्रांनो कसं काय भावानो, Sampla ki vishy, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय झाला माहिती काय, आज आम्ही सकाळ सकाळी मी आणि बॅटने परत आणि राधानगरीमध्ये आलोय, ते म्हणजे काळम्मावाडी डॅमला. तर आहे की नाही आज परत आणि तुम्हाला मी हे प्लेस एक्सप्लोर करून दाखवणार आहे. त्यासाठी आहे की नाही फक्त व्हिडिओ शेवटवर बघा. चला. आणि आहे की नाही खायला बियायला घेतले सगळं, लस्सी वगैरे आणि दोन पाणी बॉटल, एक पाणी बॉटल जरासं ह्याला घेतल्या प्याला आणि चाललोय आता आम्ही. तर चला आता आलोय इथं, डायरेक्ट तुम्हाला इथनंच दाखवतो सगळं काय काय प्लेस आहे, कसं काय काय विषय. तर चला. तर विषय काय झाला माहिती का, आता आम्ही पोहोचलोय काळम्मावाडी डॅमच्या इथं. तर इथला पण व्ह्यू एक नंबर आहे आणि तुम्हाला हे पण दाखवणार आहे आणि अनेक नवीन स्पॉट दाखवणार आहे. ड्रोन सोडा काय येतं का नको येताना सोडा काय क्वालिटी वातावरण मासा इथे. तर आहे की नाही आम्हाला इथनं अजून पुढे जायचं एक किलोमीटर. तर चला. तर आता आम्ही आलो बॅक वॉटरला. म्हणजे काळम्मावाडी तुम्ही एक दोनदा बघितलं आपल्या व्हिडिओमध्ये, तिथं पण जाणारच आहे काय विषय नाही जाता, पण तुम्हाला डायरेक्ट पहिला आहे की नाही बॅक वॉटर दाखवणार आहे, जे की लांब लई क्वालिटी दिसाले. तुम्हाला दाखवतो चला. भारी आहे क्या विषय काय माहिती आहे, एवढा भारी प्लेस आहे की नाही, शपथ मी तर पहिल्यांदा आलोय आणि एवढं भारी वाटायला लागले असं मी पहिल्यांदाच बघितले. म्हणजे बॅक वॉटर हे पहिल्यांदा असं असते बघितले. तर हे बघा समोर सगळं कसलं भारी झाले बघा, हे क्वालिटी वाटायला एकदम क्वालिटी वाटायला लागले समोर. तर पुढे जाणार आहे मी आता, तर जाऊया चला. तर विषय झाला माहिती आहे का, तुम्हाला इथने ड्रोन शॉट दाखवतो. पुढे जाणारच आहे मी, काय विषय नाही. तर त्याच्यात तर त्याच्यात आहे ना तुम्हाला ड्रोन शॉट दाखवतो. ड्रोन उडा लावला आता. तर ह्याला बॅग घ्यायची अजून बॅग घेतली नाही, बॅग अजून घ्यायची आहे त्यासाठी.
तर आता चालू केलं इथं स्नॅक खायला.
ते माणूस मास पकडा आले वाटतं बहुतेक. बहुतेक ते काठी घेतलेला.
क्वालिटी आहे जरासं.
हम्म. पोहूया काय तो?
होय.
छान आहे तिकडं चालू पण छान आहे जरासं. तिकडे पण जरासं छान चालू आहे.
तर आहे की नाही, आम्ही आता तिकडे पुढे चाललोय पोहायला. आवाज काढायला, पोहत पोहत आवाज काढायचा. मस्त वाटणार आहे पोहायला, लय भारी वाटणार आहे. ऊन पण पडले कडक मध्ये.
बिबट्या पाणी प्यायला आलता.
बिबट्या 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 पाणी प्यायला आलता इथं. बिबट्या गेलाय इथंच पाहूया.
मासवाला.
तर आहे की नाही, सेम असं समुद्रागत आहे, सेम, काही फरक नाही. चला आत पाहूया आता डायरेक्ट. तर विषय झाला म्हणजे इथं मास पकडायला काय टाकायला ते खायला.
ये देखो मछली अरे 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 काय शिकारी.
तर किती मासे घालतो बघा ह्याच्यामध्ये.
ना ना.
हो जाएगा ना?
हो जाएगा.
दोन मार्क
हाँ, वैसा चाहिए.
तर अशी किती पकडल्या पाहिजे?
चिंगळ्या आंबया.
हे हे जरा.
वैसे ही फेंकेगा ना ऐसे.
सलीम कुछ हो गया इतना.
तडपडायला.
देखना साला खा लेता रोज रोज मच्छी, पता चलता है. साला कल पाँच किलो मारा था, इसको नहीं दिया ना कल पाँच.
हो इथं
व्हिडिओ करायला जावा आता.
गाऱ्या पाडले.
असे जावा, व्हिडिओ करायला जावा आता. काय हे?
थंड्या पाडले.
जावा हो. अहो जावा आज अब्रू किती जाते मामा सगळं.
हे इथं बरोबर नाही, या इथं
आई
घाण आहे पाणी.
आय.
चालू केलाय.
हा.
ओके.
जाता हूँ वो सचिन, ये नहीं है. अरे सचिन गया डॉक्टर के पास, उसका मोटर वोटर बंद हो जाएगा तो लफड़ा है.
मच्छी मार बड़ा शाम को स्नैक को.
हाँ? साला एक नंबर यही था, एक नंबर यही था. थोड़ा सा रख लेना फ्राई कर खाली ऐसा हम.
अजून जिवंत आहे.
नाही सपले
नाही होणार, ते जिवंत होणार.
जरा आधी टाकला असं लवडा दोन.
तर तर विषय काय झाला माहिती काय? वरती जेवायला आलं आणि पॅटी तिकडे आले. वरती जेवण केलं. अवघड. तर इथनं तर आहे की नाही ह्या प्लेसला पोहले गेलो, जरा असं एन्जॉय केलो. मासं बिसं कसं मारतात ते बघतो आणि आहे की नाही इथं जरा मस्त एक गार झाडाखाली झोप काढणार आहे आणि मग जाणार आहे आपण आता पुढच्या प्लेसला. तर चला.